सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, जळगाव परिवर्तन न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जळगाव दिनांक 19 रोजी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावचे उन्मेष पाटील आणि रावेरच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जळगाव जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणी जाहीर सभा होत्या. त्यात सुरुवातीला अंमळनेर, त्यानंतर रावेर आणि त्यानंतर जळगाव या ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आल्या. या सभेमध्ये मोदी सरकार यांनी केलेले काम यावर प्रकाश टाकण्यात आला, तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यावर जोरदार टीका यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शरद पवार यांच्या माढा येथून निवडणूक न लढवण्याबद्दल फडणवीस यांनी टीका करत क्रिकेटशी संबंध जोडला आहे. शरद पवार हे मीच निवडणूक लढवणार, निवडणूक जिंकणार अशा आविर्भावात लावून मैदानावर उतरले, मात्र नरेंद्र मोदी यांची जोरदार बॉलिंग पाहून आपला टिकाव लागणार नाही म्हणून अपघात होण्यापेक्षा यू-टर्न घेतलेला बरा या भूमिकेतून शरद पवार हे मागे फिरले आहे. आणि ज्यांचा कॅप्टन खेळू शकत नाही त्यांचे खेळाडू आमच्यासोबत काय खेळणार अशी टीका यावेळेस फडणवीस यांनी केली आहे. आघाडीच्या सरकारला खिचडी सरकार संबोधत देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्या घोषणांवर टीका केलेली आहे. नुकत्याच राहुल गांधी यांनी 72,000 प्रत्येक गरिबाच्या खात्यात टाकणार अशी घोषणा केली होती. त्या संदर्भात बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की खिचडी सरकार काहीही घोषणा करतात, काहीही आश्वासने देतात. त्यांच्या भाषणातला 50% वेळा मोदी सरकारला शिव्या दिल्या जातात. याचे भाषण ज्याप्रमाणे टीव्हीवरचे कार्यक्रम मनोरंजनासाठी दाखवतात तसे काही दिवसांनी यांची भाषण दाखवण्यापूर्वी टीव्हीवर हा मनोरंजनाचा भाग आहे असे जाहीर केले जाईल, अशी टीका यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आधीच्या सरकारने पाकिस्तान विरोधात फक्त चर्चा करण्याची भूमिका घेतली होती, मात्र मोदी सरकार पाकिस्तानला जोरदार प्रतिउत्तर दिलेले आहे. पुलवामाच्या घटनेनंतर भारताचे एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर आघाडीच्या सरकारने याचा पुरावा मागितला. त्याबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, महाखिचडीचे नेते रोज पुरावा मागत होते. आधी माहीत असत तर तुमच्यातलाच एक नेता त्या रॉकेटच्या समोर बांधून दिला असता, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. यावेळी व्यासपीठावर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सहकार मंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री सुरेश जैन इत्यादी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था बघा. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर त्यांच्या पक्षाचे कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरले. मीच मॅच खेळणार, मीच मॅच जिंकणार म्हणून म्हाडा मतदारसंघामध्ये पॅड बांधून मैदानावर गेले आणि मैदानावर गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की मोदींची बॉलिंग इतकी फास्ट आहे की आपण त्रिफळाचीत होणार आहे. आणि म्हणून ते ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरले होते ते पवार साहेब 12वा खेळाडू म्हणून पॅव्हेलियन मध्ये परत गेले.
अरे मित्रा,
त्यांनी हे लक्षात घेतलं, या ठिकाणी हवा कुठली आहे, या ठिकाणी काय होणार आहे, आणि म्हणून ऍक्सिडेंट होण्यापेक्षा युटर्न घेतलेला बरा.
ओ भाऊ, मान अशी नको करू ना यार. समोर पैकी असं मान मान नको करू.
आणि म्हणून त्या ठिकाणी पवार साहेबांनी खेळण्यालाच नकार दिला. आता ज्या टीमचा कॅप्टनच खेळत नाहीये त्या टीमचे खेळाडू आमच्यासोबत काय खेळणार आहे? बंधू भगिनींनो, ही मॅचच नाही आहे. या ठिकाणी हे खेळूच शकत नाही आहे, हे हतोत्साहित आहे, उत्साह नाही आहे, फक्त बॅट हातामध्ये घेऊन खेळण्याचं नाटक चाललंय. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, तुम्ही बघा तेच नारे, त्याच घोषणा, त्याच गोष्टी. आता पुन्हा एकदा राहुल गांधींनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. मला आश्चर्य वाटतं की यांना लाज का वाटत नाही? तुम्ही बघा, 55 वर्ष हेच सांगितलं. राहुलजींचे पणजोबा चांगला माणूस होता, देशाचे पंतप्रधान झाले, म्हणाले गरिबी हटवू, हटली नाही.
Hello, okay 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 okay.
राहुलजींच्या आजीने सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. राहुलजींच्या वडिलांनी सांगितलं गरिबी हटवू, हटली नाही. आईने सांगितलं हटवू, हटली नाही. आता मला सांगा, हे राहुल गांधी काय खाऊन गरिबी हटवणार आहे? ज्यावेळेस संधी होती त्यावेळेस गरिबी हटवली तर आपल्या नेत्याची चेल्या चपाट्यांची, आणि आता हे सांगतात आम्ही या ठिकाणी गरिबी हटवू. हे गरिबी हटवू शकत नाही बंधू भगिनींनो. या देशामध्ये गरिबी हटवण्याचं काम एकच व्यक्ती करू शकतो, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
नाही पडत. आणि म्हणून भाजप, सेना, RPI, रासदा सर्व आपण आता एकत्र आहोत. आणि आमचे नगरसेवक 57 जवळपास आलेत, आपले थोडे कमी आलेत, परंतु या ठिकाणी आता आपण पुन्हा एकत्रित झालेलो आहोत. आणि आता आपण एकत्रित झाल्यावर गुलाब भाऊनी सांगितलं त्या भाषेमध्ये, गुलाब भाऊ मी काही पप्पी पुप्पी अफेअर लफडा फिफडा काही सांगणार नाही, ते तुम्ही तुमच्या भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण निश्चित जळगावकरांचा विश्वास हा आपल्यावर आहे. गुलाबभाऊ म्हणतात ऑलरेडी आपल्याला लफडा आहे म्हणतात दोघांच, पण आपला विश्वास सर्वांचा जळगावकरांचा आमच्यावर आहे, या दोन्ही पक्षावर आहे, या नेतृत्वावर आहे, इथल्या नेत्यांवर आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या समोर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की आपण काळजी करू नका. या ठिकाणी तिकडे सुद्धा मी सांगितलं, आज रावेरमध्ये गेलो होतो, गुलाबभाऊच्या ठिकाणी होते, मी मुख्यमंत्री महोदयांच्या समोर सांगितलं नाथाभाऊंना, तिकडे तर सगळे आमदार जे आहेत, एक चोपडा शिवसेनेचा आहे, बाकी सगळे 6 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे मलकापूर पासून चेंडूभवन पासून. दादा मी त्या ठिकाणी सांगितलं की सगळ्यात जास्त मतदान कोण देतं एकदा शर्यत लावा, कारण माझं जामनेर तिकडे. आणि मग मी चॅलेंज केलेलं आहे की सर्वाधिक मतदान त्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला जामनेर मधूनच देईल. मग ते 80,000 असेल का 1 लाख असेल, तुम्ही 70 दिला तर मी 80 देईल, तुम्ही 80 दिला तर मी 90,000 देईल. आणि तिकडे आम्ही तशी शर्यत लावली आहे. इथे सुद्धा तशी स्पर्धा आहे. बरोबर पाचोऱ्याला गेलो, अप्पा आमच्या ठिकाणी बसले किशोरप्पा, ते म्हणतात आम्ही सगळ्यात जास्त मतदान देऊ. गुलाबभाऊ म्हणतात मी माझ्या मतदारसंघातून देईल. जळगावला राजूमामा आहे, तिकडे सुरेंद्र या ठिकाणी आहेत, ते म्हणतात सगळ्यात जास्त मतदान आम्ही या ठिकाणी देऊ. पारोळा भडगाव आहेत, ते म्हणतात आम्ही तुम्हाला जास्त मतदान देऊ. सगळीकडे स्पर्धा चाललेली आहे. आणि गेल्या वेळचं सुद्धा रेकॉर्ड आपल्याला वेळेला मोडायचं आहे. गेल्या वेळेला मला वाटतं 4.25 लाख मतं इथे या मतदारसंघात 4.25 लाख मतांचं मताधिक्य आपण घेतलेलं होतं. आता या वेळेला 5 लाखाच्या वर मताधिक्य आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे.
तुमच्या वेळी जे कार्यकर्त्यांनी काम केलंय ना, ते काम आता पक्षा करण्याची दानत आपली असली पाहिजे. नाही तर माझं लग्न झालं मग दुसऱ्याच्या लग्नाला काय करायचं? स्वतःच्या पंक्तीत वाढता येतं, दुसऱ्याच्या पंक्तीत वाढून बघा. म्हणून मी तर हे सांगल, तुमच्या आणि आमच्या मधला वाद आहे 100% होता असणार, पण आम्हाला आदेश आला. काय आदेश आला? फडणवीस साहेबांचा भाजपला आदेश आला, मला शिवसेनेला उद्धव साहेबांचा आदेश आला. मी विसरून गेलो. आज नाथाभाऊच्या सभेत होतो मी, होतो. नाथाभाऊची सुनबाई निवडून आली पाहिजे हे उद्धव साहेबांनी सांगितलंय. मी म्हणणार तेच सांगितलंय तर मी पण तेच म्हणणार. एवढं मोठं मन लागते. अरे मोठे नेते बसले ते लव्ह मॅरेज करू शकता, आपलं काय पडलंय? म्हणून आज आपण शपथ खायची आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्यापेक्षा जास्त ते कष्ट घेत आहे, आपल्यापेक्षा जास्त ते कष्ट घेत आहे. आपल्याला एकच कष्ट करायचंय, मतदान काढणे, पर्ची पोहोचवणे, घराघरापर्यंत पर्ची जाणे, नगरसेवकांना संधी आपल्या वार्डात फिरायची, या निमित्तानं फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे. आणि असं जर झालं तर मी तरी सांगतो की ही सीट मागच्या वेळेस ज्याप्रमाणे मोठ्या मताधिक्याने निवडून आली होती त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.
जळगाव परिवर्तन न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.